सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Vishakha fitness centre येथे महिला दिनाच्या निमित्तानं आणि महाशिवरात्री दिनाच्या निमित्तानं अनोख्या पद्धतीने योगासनं घेण्यात आली. महिलांनी रंगबेरंगी फेटे परिधान करून महिला दिनानिमित्त योगासनं सादर केली. सर्वप्रथम सूर्यनमस्कार, नमस्कार मुद्रा, अर्धचंद्रासन, पर्वतासन तसेच वेगवेगळ्या पद्धतीने योगासन आणि प्राणायाम करत महिला दिन उत्साहात साजरा केला. यावेळी उपस्थित महिला मान्यवरांनी आपले मत माध्यमांसमोर व्यक्त केले.
सगळ्यांना महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांना स्ट्रॉंग फील करण्यासाठी आज जे फेटे बांधले ना, त्याच्याने कसं वाटतंय सगळ्यांना? खूप भारी वाटत असेल ना? असं वाटत असेल की आपण स्वतः किती स्ट्रॉंग वुमन आहोत असं. So thank you Shikha, thank you Yashasvi, हे जे काही आज तुम्ही आमच्यासाठी केलंय ते. आणि बेस्ट मी माझ्याबद्दल जर काही सांगायचं ठरलं तर मी फक्त एवढं सांगू शकते की प्रत्येकामध्ये प्रॉब्लेम्स असतात, पण ते फेस करून त्याला मूव्ह ऑन करून कसं स्ट्रॉंग बनायचंय आपल्यासाठी आणि आपल्या त्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जो जन्म मिळाला आहे त्या जन्माला तुम्हाला काहीतरी एक सार्थक मिळावं, तुम्ही ते करून दाखवावं स्वतःसाठी. आणि कोणी त्याला ॲप्रिशिएट करू या नाही करू, बट शिखाने नेहमी मला त्या गोष्टीला ॲप्रिशिएट केलेलं आहे. ऑलमोस्ट मला असं वाटतं की मी माझ्या फॅमिलीमध्ये पण एक वेगळं उदाहरण आहे.
शिखाज फिटनेस क्लाससोबत आहे. शिखानी आम्हाला फिजिकल फिटनेस दिला आहे, त्याच्याबरोबर मेंटल हेल्थवरती खूप वर्क करते. विमेन हायजीन आणि महिलांमध्ये जी जागृतीची गरज आहे ती ती सातत्याने करत असते आणि त्याचं मला खूप मनापासून कौतुक वाटतं. कारण काही गोष्टी अशा असतात की ज्या कोणीतरी तुम्हाला शिकवाव्या लागतात, सांगायला लागतात, विशेषतः मुलींना सांगायला लागतात. महिलांना पण बऱ्याच गोष्टीतलं ज्ञान नसतं, ती ते सगळं आमच्यासाठी गोळा करते, आम्हाला देते. त्याच्यासाठी मी तिची खूप खूप ऋणी आहे. आणि त्याचबरोबर ती मेंटल हेल्थवर सुद्धा स्त्रियांच्या खूप मोठं वर्क करते. प्रत्येकीला इंडिव्हिज्युअल काउन्सिलिंग तिचं असतं. एक दिवस जरी आलो नाही तरी तिचा कॉल येतो की काय झालंय, का नाही येते तुम्ही. ती सगळ्यांची मनापासून काळजी घेते. मला वाटतं महिला दिनाच्या निमित्ताने हेच खूप महत्त्वाचं आहे की आपण एकमेकींना स्त्रियांनी आदर केला पाहिजे आणि म्हणूनच आज आदराचं प्रतीक म्हणून हे फेटे आम्ही बांधलेले आहेत आणि आम्ही एकमेकींचा आदर यातून रिस्पेक्ट व्यक्त करतोय. Self love, self respect. Thank you. महिला दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
सर्वप्रथम आज सगळ्या शिखा फिटनेस सेंटरमध्ये उपस्थित असलेल्या सगळ्या महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तसंच आज महाशिवरात्री आहे, महाशिवरात्रीच्या पण शुभेच्छा.
पण मी असं सांगेल की जेव्हापासून मी शिखा मॅडमचा फिटनेस सेंटर जॉईन केलेला आहे तेव्हापासून मी असं समजून घेते आहे की एक महिलेने स्वतःला किती इम्पॉर्टन्स द्यायला पाहिजे, कारण घर गृहस्थीमध्ये महिला इतकी अडकलेली असते की तिला स्वतःवर लक्ष देणं हे डिफिकल्ट असतं. मुलं झाले, नवरा झाला, सासू झाली आणि सासरे झाले, त्यांच्या मागेच ती नेहमी विलीन असते. पण शिखा मॅडमकडे आल्यानंतर किंवा शिखा फिटनेस सेंटरमध्ये आल्यानंतर हे कळतं की आपण स्वतःला किती इम्पॉर्टन्स द्यायला पाहिजे. जसं हा वीक होता, हा 1 मार्च ते 8 मार्च हा महिला दिनासाठी त्यांनी स्पेशली हा वीक ठेवलेला होता. त्यांनी महिलांबद्दल होणारे आजार आणि होणारा विशेष कॅन्सरवर जो उपचार असायला पाहिजे किंवा प्रिव्हेन्शन कसे असायला पाहिजे त्याच्यावर त्यांनी सगळ्या लोकांना किंवा लेडीजला सगळ्यांना सांगितलेलं आहे की आपली सोनोग्राफी करायला पाहिजे. त्याच्यानंतर you have asked for the with mammography is also, त्यांनी सांगितलं की मॅमोग्राफी पण करायला पाहिजे, पेट स्कॅन्स करायला पाहिजे.
Mammography is also pap test, PET scans.
स्पेशली कॅन्सर विषयी त्यांनी अवेअरनेस दिलेली आहे, कारण की आज आपण बघतो आहे की कॅन्सर हा कळत नाही पण अचानक उभरतो, म्हणून ह्या सगळ्या गोष्टींवर त्यांनी स्पेशली महिलांसाठी भर दिलेला आहे. आणि त्या नेहमी महिलांना सांगत असतात की आपल्या डाएटमध्ये किंवा आपल्या डेली रुटीन लाईफमध्ये काय घ्यायला पाहिजे हे पण त्यांनी नेहमी सांगत असतात. फक्त एक महिला असून त्या सोशल वर्कर पण आहे, म्हणून त्या एक सोशल कॉजप्रमाणे त्या फक्त क्लासचं असं नाही आहे त्यांना की क्लाससाठी त्यांना स्पेशली अवेअरनेस करायची आहे किंवा, कारण की त्या इतक्या स्वतः फेमस आहे की इथे नंबर लागतात क्लासेससाठी, पण तरी पण त्या महिलांसाठी नेहमी पुढे असतात. आणि महिलांसाठी आता मी स्वतः नोटीस केलं की मला बरं नव्हतं, पण every day she had given me a call आणि त्यांनी मला विचारलं आहे की are you feeling better, कधी तुम्ही जॉईन करा. म्हणजे त्या एव्हरी स्टुडंटसाठी त्या नेहमी तत्पर असतात आणि नेहमी त्यांची काळजी घेतात. एक आपल्या स्टुडंटसाठी त्या एक मातृत्व तुल्य पण आहे, म्हणजे त्यांच्यापेक्षाही खूप मोठे मोठे स्टुडंट्स आहे, पण त्या एक आईसारखी सगळ्यांची काळजी घेतात. म्हणून really thank you and happy women's day.
Shikhar fitness centre येथे महिलांना योगासनं तसेच फिटनेस राहावा याकरता महिलांनी वेळोवेळी कॅन्सर जागृती सप्ताह, रक्ताच्या चाचण्या, सोनोग्राफी तसेच इतरही चाचण्या करणं आवश्यक असल्याचं देखील यावेळी संचालिका शिखा मॅडम यांनी सांगितलं.
सबको मेरी तरफ से महिला दिन की शुभकामनाएं और बिल्कुल महाशिवरात्रि, जय भोले। मैं अपनी तरफ से जो भी औरतें मेरे साथ जुड़ी हैं, पूरा कोशिश करती हूँ कि उन सबकी तबीयत का ख्याल मैं रखूं। मैं चाहती हूँ हर कोई लेडी स्वस्थ रहे। मैं उन्हें हमेशा जगह जगह पे उनको गाइडेंस देती रहती हूँ, please take care of yourself, regular blood checkups करवाइए, पेट स्कैन्स कराइए, sonography, mammographies. I am there to help you out. अगर I try my level best, financially weak है तो I do come up for that also. यही मेरा काम है। जो भी मुझसे जुड़ेंगे मैं कोशिश करूंगी एंड तक, बस वो भले 70-80 इयर्स कुछ भी हो, we will definitely work out and stay strong and stay healthy.
महिला दिनाचा औचित्य साधत शिकाज फिटनेस सेंटरच्या माध्यमातून हे विविध योगासनं घेत महिला दिन उत्साहात साजरा केला. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.